शबास. पुढची कुस्ती रोहन पवार सोलापूर लालपट्टी विरुद्ध सुदर्शन कोतकर अहिल्यानगर निळीपट्टी. पैलवान तयार राहा. चालू कुस्तीचा गुणफलक लाल चार निळा शून्य. हो शबास. सुंदर एक एकेरी पट काढला आणि धोकादायक स्थितीमध्ये नेला. चालू कुस्तीचा गुणफलक लाल चार निळा शून्य. शबास. पुन्हा एक गुणाची कमाई. रोहन पवार लाल पट्टीमध्ये चला. रोहन विरुद्ध सुदर्शन कोतकर अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये चला पैलवान. शबास शबास रवी शबास रोहित. आणि पुन्हा एकदा दोन गुणाची कमाई आणि तांत्रिक गुणाधिक्य बारा गुणाच्या फरकानं रवी चव्हाण सोलापूर विजयी. चला पुढची कुस्ती रोहन पवार सोलापूर लाल पट्टी.